नमस्कार. येता तुमी हो जो व्हिडिओ बघितला ते व्हिडिओमध्ये तुम्हाला एक लाकडी पूल दिसतंय आणि ते पुलावेल्या मेज आसा. तर ते लाकडी पुलाला साकव असं म्हणतात आणि मी जे पुलावेल्या जो आसा हो बांदे तालुक्यातल्या झोळबे गावातलो हो साकव. ते व्हाळ व्हाळातीन आलतड पेलतड करण्यासाठी म्हणी ही एक वाहतुकीचा एक साधन कसा ह्या आलतडतीन पेलतडी जाण्यासाठी म्हणी एक केलेली ही योजना. जुने काळातले लोक भरपूर असो विचार करीत आणि काय काय नवीन नवीन कल्पना येवजीत चले आणि नवीन नवीन आपल्यो सोयी करणी घेत चले आणि ह्यो सोयी करीत चलतना आपल्याला साठी एक सोपो मार्ग असो निवडीत चले जेणे करणी आपले त्रास कमी हवे. पण हे त्रास कमी हवे म्हणी हे असे साकव बांदीत चले, कारण न्हंयतीन जाणा म्हणजे कदाचित व्हांवनी जायल, कोणय बुडेल किंवा भुरग्यांना ते न्हंयतीन कसो घेवन जायवा, शाळाची भुरगीं कशी जातील, चालत जाणारी बायल माणसां तेथीन कशी जातील वगैरे वगैरे अश्यो सगळ्यो समस्या. एखादो कोणूय माणूस जर बरो नसलो जाल्यार ते माणसाला शहरापर्यंत किंवा दवाखानेपर्यंत किंवा डॉक्टरापर्यंत कसो पावोवयाचो हे सगळे विचार करणे लोकांनी एक त्यांचे युक्ती काडली आणि तो साकव बांदायचो ठरयलो. आनी हे सांकवावेल्या जायवे येवेसाठी अगदी तोल जावनी बाहेर पडो नये अशा पद्धतीच्यो सगळ्यो वेवस्था केल्यो. तर हो पूल, हो जो साकव लाकडी पूल हो बांदीत आसतना पयलीं हे लोकांना एक आखणी करावी लागसे. आखणी म्हणजे येता ते भाशात सर्वे. आणि त्या वेळार ते लोक अशी आखणी करण्यासाठी गांवांतले जाणते जाणकार कामसू लोक ते जात चले न्हंयच्या कडाला आणि आमला शक्यतो तो पूल अगदी कमी अंतराचो हवे हो हो पयलो विचार चलो, कारण ते इतकी लांब लाकडां त्या न्हंयवरती घालप हें कठीणच आनी तितकी लांब लाकडां आनी ती सुद्दां अगदी सरळ नीट गावणा कठीण. म्हणी शक्यतो लागची जागा अगदी म्हणजे अरुंद न्हंयचो नदीचो किंवा ते व्हाळाचो काठ असो ते शोधीत चले आनी तो तसो काठ किंवा तशी जागा तेन्ना एकदां मानली की मग ह्या वाटान आल म्हणजे आलतडी आनी पेलतडी बरी मोठी झाडां आसत ते झाडांचो आधार घेवनी किंवा बरी गच्च बरी सारकी घटमूट अशी ते व्हाळाची धड आसाय अशे जागेवर मोठमोठी लाकडां तेचेवर घालीत. कमीत कमी चार पांच ते सहा लाकडां अशी तेचेवरती ती घालीत. ती लाकडां घालप म्हणजे सुद्दां मोठा कठीणच काम आनी हें काम सगळां पावस सुरू हेवेचे आदी म्हणा किंवा अगदी जस्ट पावसाळो सुरू हेवेच्या वेळा हें काम करप आनी हें तसांच तें काम करीत चले. आनी ती वरती लाकडां घातले नंतर ते पुलावर पर्यंत जायवे समज जर उंच भाग सयल एखादे किंवा एखादे झाडाचे खांदे वेल्ल्या अशी उंचा वेल्ल्या ती लाकडां दुसऱ्या वाटान धड त्या धडावर थेवप जर झाड नाय जालें अशा पद्दतीन ते पुलावर वरती जायवे सुद्दां परत त्याला लाकडी पायऱ्यो कश्योच किंवा लाकडी एक वाट कशी तयार करीत. येता तुमी जो बगसा पूल ते पुलाक तशीच वाट दिसता आनी ती लाकडां आडवी घातल्या नंतर त्याला आमच्या भाशात आडयो म्हणतात. त्यो मोठ्यो लांबच्या लांब आडयो तेचेवर घालप आनी तेचे नंतर तेचेवर लांब घातलेल्या त्या आड्यावरती आडव्यो बारीक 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 काठयो काठयो म्हणायचे पेक्षा बरेच सादारणशे असे लाकडाचे कुडके असे सारके बांदप, एका मापाचे सबंद तेचेवर व्यवस्थीत बांदप म्हणजे साठी कशी वळ्ळे प्रमाण अशी करप. साठी म्हणजे एकामेकाला एकामेकाला तेकोनी तेकोनी लाकडां करनी तेची जुळवण करनी तयार केली त्याला साठी म्हणतात. पण ही एटा अगदी नक्की साठी अशी न्हू, पण ती चाले पावूल सारका लाकडाच्या खाचीत जावं नये, व्यवस्थीत चालय गावे म्हणी ही अशा प्रकारची ते लाकडां घालणी तेचे वयल्या जाये वाट करप. मग गेले नंतर वरतीन जावं लागले नंतर ती लाकडां काय नाय म्हटली तरी थोडी बहुत हालणारच आहे आनी माणसाचो तोल जावं शकता म्हण त्याला हात धरे म्हणी आनी एक कोंडो लांबसो किंवा मोठ्ठो वेळवाचो कुडको किंवा येताय अगदी म्हणजे हल्लीच्या काळात त्यो तारो किंवा मोठ्यो दोरयो वगैरे अश्यो बांदतात. पण खरा म्हणजे त्याला वेळवाचे कुडके, वेळवाचे लांबचे लांब सामके असे कुडके मोठे बांदीत किंवा कोंडे बांदीत जेणे करून त्याला हात धरणी जाता येते. वेळ पडलो समज जर जाल्यार गायी म्हशीला सुद्दां किंवा एखादी पेलतडी जर म्हस व्याली, सोडणी घातलेली म्हस व्याली जाल्यार ते म्हशीला रेडकाला हाडणे साठी सुद्दां हे असले पुलांचो उपयोग आसतलो. पण हे पुलांचो खरो उपयोग समज जर म्हटलो जाल्यार शाळांत जाणाऱ्या मुलांना पाण्यातीन जावं शकत नाही आनी दोन तीन म्हयने तेंची शाळा चुको शकता म्हणी हे असे पूल घालीत सगळे. हे गांवांतीन ते गांवांत जायवे तेन्ना मोठी दळणवळणाचा कांय साधन नासता, माथ्याचे रस्ते सगळे आनी वाटात व्हाळ, मोठे व्हाळ, साधारण अशी न न्हंय वगैरे असा कित्या तरी वाटात जासे की हा हे असले लाकडी पूल घालीत चले. मला आठवण आहे, आम्ही बशीला नंदिनी बशीला आंबेडे धावे आंबेडे जातले चालत तेन्ना एक असो विष्णुवधे आणि भावे हे दोगांचे मध्य एक व्हाळ चलो आनी ते व्हाळाला मोठ्यो आडयो घालीत चले आनी तेचे वयल्यान आमी चालत जातले. तो मी अनुभव आज हे झोळब्याच्या पुलावर घेतलो आणि हे सगळ्यांना कळ्ळें वा तो पूल कसो करसत तेची म्हायती वगैरे सादारण उदाहरण कळ्ळें वा म्हणी मी ही तुम्हाला अशी माहिती देसा. पण अशाच पद्धतीचे पूल हे खूब कडा अगदी जुन्या काळात अशाच पद्धतीचे पूल प्रत्येक व्हाळावर खुबशे कडा असे सतले. पण अजूनही सत्तरी तालुक्यात एक असो दुर्गम भाग से, सुरवात म्हणजे आपण म्हणूया कुमठळ, कुमठळतीन काजरेदाट, काजरेदाटीतीन पुढा बंदीरवाडो लागसे पण तो जरा कडाला उरसे, मग कडवळ, मग पेंडाळ आणि मग आपण ज्या झाडांनी म्हणतो म्हणजे देऊस किंवा कृष्णापूर असे जाताना वाटाला असले माथ्याचे रस्तोच आहे, पण जहा जहा व्हाळ गावसे आणि बारीकशी साधारण न्हंय गावसे त्या न्हंयवरती किंवा ते व्हाळावरती अशा प्रकारचे कमीत कमी दोन तीन तरी पूल मे बघलेले असत आणि हे असे पूल आजही घालसत. कारण मे अगदी आठ दिवसा पहिली महा महाशिवरात्रीला म्हणे गेलेलो आणि जाताना मे ते पुलाचा फक्त एक शूटिंग केला, अगदी म्हणजे परिपूर्ण असा सारखा शूटिंग केला की तो बघले उपरांत तो पूल कसो करसत, कित्याक करसत, तो पूल करे कित्याक कश्ट आसत आणि तो पूल कसो घातलो आसत, अशा पद्धतीची सगळी जी तुम्हाला आता चित्र दिसेल आणि तुमचे त्या बघणी लक्षात येईल अशा पद्धतीचो मी ते तो एक व्हिडिओ केलो ते मे झोळबे गेलेले ते व्हिडिओला हो. आणि काल परवा मी शिवरात्रीला गेलेलो तो साकव आणि झोळब्यातलो साकव असे दोन्ही जॉईंट करणे, ते असे दोन्ही साकव दाखवण्यासाठी मी हो व्हिडिओ जॉईंट करणे तुम्हाला घातलोच आहे. ज्यांना कोणाला खबर असेल त्यांना हरकतच नाही, त्यांना ही सगळी खबर असेल. पण ज्यांना कोणाला हे असा सुद्धा अशी सुद्धा एक लाकडी पुलाची सोय जुन्या काळात करीत चले हत चली हे क येताच्या पिढ्याला पुढच्या पिढ्याला कळे हवा म्हणी हो मी व्हिडिओ केलो आहे. तर आज स आज खूप सुधारणा झाली आहे आणि आज ते कसले म्हणसत त्याला तरंग ते पूल का किता वगैरे असे म्हणसत ते दोरयो बिरयो अश्यो वरत्यो घालणी वगैरे तयार करतात, असे पूल तयार करतात. आणि बारीक अगदी एक मोटरसायकल किंवा एक स्कूटर जाय सारखे सुद्दां पुलांची येता मिळेल त्या सोय झालेलीच आहे. आणि जे असे बारीक मोटरसायकलसुद्धा जाणारे जाण्यासारखे जे पूल आजचे काळात येता दिसत ह्या घडीला, त्या माझे अंदाजान त्या पयलीं हे लाकडीच पूल साहेब आपण सत्तरीत कारय फिरो असले बारीक बारीक पूल एक फोर व्हिलर बारीकशे अगदी फोर व्हिलर तेचे वयल्यान जावं शकते अशा पद्दतीचे येता पूल जाले आसत. पण म्हाजे अंदाजान जुने काळात म्हणजे अगदी पन्नास ते साठ वर्षां पयलीं किंवा तेचे पयलीं हे अशा पद्दतीचे जे येता पूल दिसत शिमिटाचे, कॉन्क्रीटचे किंवा लोखंडाचे, ते जागेवर मला दिसते लाकडी हे साकवच सले सनार. आणि आज काळ बदलत आहे ते प्रमाण आमी बदलत जाणार, वेगवेगळ्यो सुधारणा होत जाणार आसत. आणि आज ह्यो वेगवेगळ्यो सुधारणा जाल्यो म्हणी हे आमला वेगवेगळ्या तराचे मोठेच मोठे किती तरी किलोमिटराच्या घडीनी सुद्दां लांब असे पूल आमला आज बघेक गावसत. तेन्ना तुमी बघा हे जुने काळात जुने काळातले पूल कसे आसले जेन्ना साकव म्हणसत हे लाकडी पूल कसे आसले हे तुमी हे व्हिडियोतीन बघाय हरकत ना. धन्यवाद.